साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असलेली लोकं आजकाल फार कमी पाहायला मिळतात. राजकारणात तर अशा व्यक्ती सापडणं म्हणजे अवघडच किंबहुना अशक्यच. पण याला एकमात्र अपवाद होते ते म्हणजे मनोहर पर्रीकर. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी यांचं खऱ्या अर्थाने मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गोव्याचे मुख्यमंत्री राहिलेले मनोहर पर्रीकर. आज ते या जगात नाहीत, पण त्यांच्या आठवणी अनेकदा सांगितल्या जातात. एक खरा आणि सच्चा राजकारणी म्हणून नेहमीच त्यांचं नाव सर्वप्रथम घेतलं जातं. म्हणूनच आज आठवणीतील नेते या आपल्या खास सिरीजमधून मनोहर पर्रीकर यांच्या आठवणींना उजाळा देऊयात. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. मनोहर पर्रीकर हे मूळचे गोव्याचे. मनोहर गोपाळकृष्ण पर्रीकर असं त्यांचं पूर्ण नाव. गोव्यातल्या म्हापसामध्ये तेरा डिसेंबर एकोणीसशे पंचावन्नला त्यांचा जन्म झाला. पर्रीकरांना शिक्षणाची आवड लहानपणापासूनच होती. त्यामुळे गोव्यातील लोयोला हायस्कूलमध्ये सुरुवातीचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर ते उच्च शिक्षण घेण्यासाठी मुंबईत आले. पर्रीकरांनी त्यांचं सुरुवातीचं शिक्षण मराठीतच पूर्ण केलं. तर मुंबईतील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अर्थात I I टीमधून अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण केलं. I I T सारख्या अतिशय प्रतिष्ठित एज्युकेशनल इन्स्टिट्यूटमधून त्यांनी त्यांची इंजिनिअरिंग सारखी पदवी घेतली होती, ज्यातून मनोहर पर्रीकर अतिशय हुशार विद्यार्थी होते हे कळतं. विद्यार्थी दशेत असतानाच मनोहर पर्रीकर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपर्कात आले. एकोणीसशे नव्वदच्या दशकात मनोहर पर्रीकर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काम करत होते. संजय बालावरकर या त्यांच्या मित्रामुळे मनोहर पर्रीकर संघाच्या शाखेवर गेले आणि इथून त्यांच्यावर संघाचे संस्कार होण्यास सुरुवात झाली. अयोध्येत राम मंदिर व्हायला हवं म्हणून नव्वदच्या दशकात गोव्यातून अयोध्येला कार सेवेमध्ये जे स्वयंसेवक गेले होते त्यातही मनोहर पर्रीकर यांचा समावेश होता. आणि पुढे पर्रीकर हे संघाच्या आग्रहास्तव राजकारणात येऊन पोहोचले. तर दुसरीकडं महाराष्ट्रात भाजपाला स्थिर स्थावर केल्यानंतर गोपीनाथ मुंडे व प्रमोद महाजन यांच्याकडं गोव्यात भाजप रुचवण्याची जबाबदारी देण्यात आली होती. यावेळी महाजन व मुंडे यांची नजर मनोहर पर्रीकर यांच्यावर पडली. पर्रीकर उच्च शिक्षित होते, शिवाय त्यांच्यावर संघाचे संस्कार होते आणि त्यांनी राम मंदिराच्या लढ्यात सुद्धा योगदान दिलं होतं. म्हणून मुंडे व महाजन यांनी पर्रीकरांच्या नेतृत्व गुणावर विश्वास ठेवत त्यांना उमेदवारी जाहीर केली आणि पर्रीकरांनी या संधीचं सोनं करत विजय मिळवला. तेव्हाची राजकीय परिस्थिती पाहता गोव्यात भाजपला जम बसवायचा असेल तर गोव्यातील मगोप पक्षासोबत युती करणं महत्त्वपूर्ण होतं. म्हणून गोपीनाथ मुंडेंनी भाजप आणि मगोप युतीचा पाया घातला. तर मनोहर पर्रीकर यांनी संपूर्ण गोव्यात भाजपला वाढवण्याचं काम केलं. हळूहळू गोपीनाथ मुंडे गोव्याच्या राजकारणातून परत महाराष्ट्राच्या राजकारणात आले आणि गोव्याचा सर्व कारभार मनोहर पर्रीकरांच्या हाती आला, जो त्यांनी तितक्याच जबाबदारीने आणि कुशलतेने पार पाडला. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पहिल्यांदा पर्रीकर गोवा विधानसभेत आमदार म्हणून गेले. जून एकोणीसशे नव्याण्णव ते नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णव या काळात गोव्यात त्यांनी विरोधी पक्षनेते म्हणून काम केलं. त्यानंतर चोवीस ऑक्टोबर दोन हजार रोजी मनोहर पर्रीकर पहिल्यांदा गोव्याचे मुख्यमंत्री झाले. पुढे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी मोठा कालावधी गोव्यात घालवला. दोन हजार साली पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर पर्रीकरांना त्यांच्या पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करता आला नव्हता. पण दोन हजार दोन मध्ये ते पुन्हा मुख्यमंत्री झाले. मात्र त्यावेळीही त्यांचा कार्यकाळ पूर्ण होऊ शकला नाही. त्यानंतर मार्च दोन हजार बारा मध्ये ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. मात्र यावेळी दोन हजार चौदा मध्ये केंद्रात मोदी सरकार आलं आणि पर्रीकरांना संरक्षण खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली आणि गोव्याच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन त्यांनी केंद्रात संरक्षण मंत्री म्हणून काम पाहिलं. तर दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा केंद्रात संरक्षण मंत्री म्हणून काम पाहिल्यानंतर मार्च दोन हजार सतराला ते पुन्हा राज्याच्या राजकारणात आले आणि गोव्याचे मुख्यमंत्री झाले. गोवा ते दिल्ली आणि परत दिल्ली ते गोवा असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून मनोहर पर्रीकर यांची कारकीर्द विशेष आठवली जाते. आजही गोव्याचे सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हटलं की लोक हमखास मनोहर पर्रीकरांचं नाव घेतात, कारण गोव्यात त्यांनी केलेला विकास. गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करताना मनोहर पर्रीकर यांनी सर्वसमावेशक विकास करण्यावर भर दिला, ज्यामध्ये अनेक परिवर्तनकारी पायाभूत सुविधा प्रकल्प, समाज कल्याण योजना, शैक्षणिक सुधारणा आणि पर्यटनाला चालना देणारे उपक्रम यांचा समावेश होता. तसेच ते त्यांच्या प्रशासकीय कौशल्यासाठी आणि पारदर्शकतेसाठी, वचनबद्धतेसाठी देखील ओळखले जायचे. तर महत्त्वाचं म्हणजे एवढ्या मोठ्या राजकीय कारकिर्दीत सर्वोच्च पदावर काम करत असून सुद्धा त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप झाले नाहीत. त्यामुळे मिस्टर क्लीन म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जायचं, जी फक्त एक नवी ओळख नव्हती तर त्यांच्या स्वच्छ कारकिर्दीची पोचपावती होती. गोव्याच्या राजकारणात मुख्यमंत्री पदावर काम करत असताना दोन हजार चौदा मध्ये मोदींनी मनोहर पर्रीकर यांना केंद्रात मंत्रिपद दिलं. त्यामुळे दोन हजार चौदा मध्ये गोव्याच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत पर्रीकरांनी केंद्रीय संरक्षण मंत्री म्हणून पदभार स्वीकारला. मनोहर पर्रीकर यांनी गोव्याचं मुख्यमंत्रीपद जसं गाजवलं तसंच संरक्षण मंत्री म्हणून काम करताना सुद्धा स्वतःची छाप सोडली. केवळ तीन वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी धडाकेबाज कामगिरी केली. नोव्हेंबर दोन हजार चौदा ते मार्च दोन हजार सतरा या तीन वर्षांच्या काळात पर्रीकर संरक्षण मंत्री होते. नोव्हेंबर दोन हजार चौदा मध्ये मनोहर पर्रीकर यांनी अरुण जेटली यांच्याकडून संरक्षण मंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारला. पर्रीकरांच्या संरक्षण मंत्रीपदाच्या कार्यकाळात अत्यंत वेगवान निर्णय घेतले गेले. त्यांची कारकीर्द पारदर्शी आणि सक्षम म्हणून गणली गेली. देशभरात गाजत असलेला ऑगस्ट वेस्टलँड चॉपर घोटाळ्याची चौकशी त्यांनी सुरू केली व याच काळात जगभर गाजलेला ऐतिहासिक सर्जिकल स्ट्राईक मनोहर पर्रीकर यांच्याच कार्यकाळात करण्यात आला होता.
तसेच संरक्षण मंत्री म्हणून मनोहर पर्रीकर यांनी या सगळ्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. मात्र गोव्यात राजकीय त्रिशंकू स्थिती निर्माण झाल्याने पर्रीकर पुन्हा गोव्यात परतले आणि मुख्यमंत्री पदाची धुरा हाती घेतली. मात्र याच काळात त्यांना कॅन्सर सारख्या दुर्धर आजाराने ग्रासले. दोन हजार अठराच्या शेवटापासून मनोहर पर्रीकर हे आजारी राहू लागले होते. त्यांना स्वादुपिंडाचा कर्करोग असल्याचं निदान झालं होतं. त्यानंतर ते उपचार घेत होते, तर उपचारासाठी ते अमेरिकेलाही गेले होते. तेथून परतल्यानंतर ते पुन्हा त्याच जोमाने कामाला लागले, पण त्यांची प्रकृती खालावली होती. मात्र काम करण्याचा त्यांचा जोश कायम होता. नाकात ऑक्सिजन नळी असतानाही त्यांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार सांभाळला. तर या दरम्यान एकदा प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत गोव्यासाठी काम करेल असं सांगितलं होतं. पण हे बोलताना त्यांचा थरथरणारा आवाज आणि थकलेलं शरीर त्यांच्या गंभीर प्रकृतीबद्दल स्पष्ट सांगत होतं. पण मनोहर पर्रीकर यांची जिद्द मोठी होती. मनोहर पर्रीकर यांनी शेवटच्या क्षणापर्यंत गोव्याची सेवा केली. पण अखेर वयाच्या त्रेसष्टाव्या वर्षी सतरा मार्च दोन हजार एकोणीस रोजी गोव्यातील पणजी येथील त्यांच्या निवासस्थानी त्यांचं निधन झालं. राजकारणातील अत्यंत साधे आणि सुस्वभावी असं व्यक्तिमत्व म्हणजे मनोहर पर्रीकर. पणजीचे आमदार, विरोधी पक्षनेते, भाजपचे आक्रमक नेते, गोव्याचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय संरक्षण मंत्री अशा वेगवेगळ्या पदांवर काम करत स्वतःच्या कार्यकर्तृत्वाची छाप सोडली. गोव्यासाठी त्यांनी दिलेलं योगदान इतकं मोठं होतं की आधुनिक गोव्याचे संस्थापक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. गोव्याच्या विकासात त्यांचं योगदान प्रचंड आहे. म्हणूनच दोन हजार चार मध्ये इंडिया टुडे मासिकाने त्यांना सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून सन्मानित केलं. तर मिस्टर क्लीन म्हणून त्यांना मिळालेली ओळख ही त्यांच्या स्वच्छ प्रतिमेची ग्वाही देते. तसेच पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदींचं नाव सर्वात पहिल्यांदा पर्रीकरांनीच सुचवलं होतं असं देखील सांगण्यात येतं. एकूणच I I T शिक्षित भारतातील पहिले आमदार ते एक लोकप्रिय राजकारणी हा त्यांचा प्रवास अतिशय प्रेरणादायी आहे. वरवर पाहता महाराष्ट्राच्या राजकारणाशी पर्रीकर यांचा म्हणावा असा फारसा संबंध आला नाही, पण महाराष्ट्र आणि पर्रीकर यांचं एक अनोखं नातं होतं. पर्रीकर यांचं प्राथमिक शिक्षण मराठीत झालं. पुढं उच्च शिक्षण घेण्यासाठी ते मुंबईत आले. महाराष्ट्राच्या राजकारणात पर्रीकर कधीही नव्हते, तरी सुद्धा त्यांच्या साधेपणामुळे महाराष्ट्रातील लोकांच्या मनात त्यांनी स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं. आज ज्या पद्धतीने गोव्यात त्यांची आठवण काढली जाते तशीच महाराष्ट्रात सुद्धा आठवण काढली जाते. तर तुम्हाला मनोहर पर्रीकर यांचा हा जीवन प्रवास कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.